नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये ज्याचं नाव आहे Sharvari's kitchen. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मटकीची सुकी भाजी. त्यासाठी आपण इथे पावशेर मटकी घेतलेली आहे आणि मटकी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे चिरून आणि 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे आणि इथे थोडं अद्रक आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे, 5-6 कढीपत्त्याचे पानं आणि इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर मग आपण आता लगेच भाजी बनवून घेऊ मटकीची. तर त्यासाठी मी इथे कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे आणि कढई आपली आता तापलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. इथे मी 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा प्लीज. आता तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी जिरे टाकून घेते थोडेसे. जिरे तडतडले की परत मोहरी टाकून घेऊ. आणि त्यानंतर इथे कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ताही आपला छान तडतडलेला आहे. मग आता आपण कांदा टाकून घेऊ. आणि हो, कढईला नाव नका ठेवू बरं का, कारण की ती जुनी आहे त्याच्यामुळे ती तशीच आहे. तर कांदा इथे छान असा परतून घ्यायचा ब्राऊन होईपर्यंत. कांदा आपला भाजत आलेला आहे, त्याच्यामध्ये आपण अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घेऊ. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा प्लीज आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. आणि आता आपण त्याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटोलाही छान असं परतून घेऊ आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण एक अर्धा चमच मीठ टाकून घेऊ.
कसं मीठ टाकल्यानंतर टोमॅटो चांगला म्हणजे पटकन विरघळतो, त्याच्यासाठी मीठ टाकून घेतलं. हे छान फ्राय झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. तर हा आहे आपला अंबारी मसाला, तो मी 1 चम्मच टाकून घेतलेला आहे. आणि हा आहे आपला घरगुती मसाला जो घरी केलेला आहे मी तो. आणि हे थोडं लाल तिखट आणि अर्धा चम्मच हळद टाकून घेतलेली आहे. याला आपण छान असं मिक्स करून घेऊ. आणि मग हे फ्राय झालं का याच्यामध्ये मटकी टाकून घेऊ. तुमच्याकडे कशी करता मटकी कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण आता याच्यामध्ये मटकी टाकून घेऊ. आता मटकी टाकून घेतलेली आहे. असं छान असं मिक्स करून घेऊ याला सगळं सगळं, म्हणजे कसं मटकी तेला मिठामध्ये मसाल्यात फ्राय झाली का मग छान लागते. मी याच्यामध्ये परत थोडंसं मीठ टाकून घेते. थोडंच टाका, कारण की आपण आधी टाकलेलं होतं ना, जास्त टाकल्यामुळे परत भाजी खारट होऊन जाईल आपली मग. आता याच्यामध्ये मी वरतून अशी कोथिंबीर टाकून घेते. आता मी याच्यावर झाकण ठेवून घेते, म्हणजे मग मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये मटकी छान शिजते आणि छान चवीलाही छान लागते. एक 3-4 मिनटासाठी आपण असंच झाकण राहू देऊ आणि मग नंतर बंद करून टाकायचा गॅस. आता आपण झाकण काढून बघू आपली मटकी शिजली की नाही. छान झालेली आहे आपली मटकी अशी मस्त. तुम्ही करून बघा, छान लागते. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आमच्याकडे तर अशीच करता, तुमच्याकडे कशी करता नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली आहे आपली अशी मस्त मटकीची उसळ तयार. तर आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि जाता जाता व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून जा प्लीज.